सगळ्यांना नमस्कार. आपल्याबरोबर पेशंट आहेत prakash Solanke. खूप लांबून आला बिचारा, तर मी सांगण्यापेक्षा ते स्वतः सांगतील. त्यांचं ऑपरेशन डॉक्टर गुप्ते सरांनी 18 तास कष्ट करून ऑपरेशन सक्सेस केलं. काही लोकांना सिंगल गादी बाहेर असेल तरी मला किती फाडणार, किती टाके पडणार, मी चालेल का, मी शेती करेल का, मला गाडी बसता येईल का, मला मेकअप करता येईल का, अनेक लोकांचे अनेक प्रश्न असतात. बरोबर आहे. महिला असेल तर महिला सांगेल, मला स्वयंपाक करता येईल का, मला कपडे धुता येतील का, मला मुलांची काळजी घेता येईल का. एखादा कंपनीत काम करत असेल तो मला जॉब करता येईल का, शेतकरी असेल तो मला पेरणी करता येईल का. प्रत्येकाचा प्रश्न वेगळा असतो, प्रत्येकाचं जसं फील्ड असेल तसं. आणि ह्या व्यक्तीचं मणक्याचं ऑपरेशन करायच्या आधी पण ह्यांची बरीच ऑपरेशन झाल्यात, ती पण सगळी क्रिटिकल. त्याच्यानंतर एखाद्या डॉक्टरने मणक्याचं एवढं मोठं ऑपरेशन करायचं धाडस करणं सोपं काम नाही. 18 तास ऑपरेशन करून या माणसाला सरळ केला. आला त्यावेळेस वाकून चालत होता, आधीच उंची कमी, त्यात ते चालताना फार वाकून चालत होते, बरोबर. आता प्रकाश भाऊ सांगतील की झालतं काय, विनायकला आले कसे, ऑपरेशन कसं झालं, आता किती वर्ष झाली, 4 वर्ष झाली.
4.
बोला.
माझं नाव prakash Solanke, मी खामगावहून आलेलो आहे, बुलढाणा जिल्हा. जवळपास मला 2015पासून पायाचा त्रास सुरू झाला होता. मी इतर डॉक्टरांना दाखवलं तर ते म्हणत की बा ऑपरेशन होत नाही. मग मी थोडा टेन्शनमध्ये आलो. मग मी यूट्यूबवर सर्च करत राहिलो. यूट्यूबवर सर्च करता करता मला सरांचा एक इंटरव्ह्यू सापडला किंवा व्हिडिओ सापडला, ते पाहिला आणि मी 2020ला येत आलो. तोपर्यंत मी पूर्ण कामातून गेलो होतो असं म्हटलं चालेल, कारण की माझा पूर्ण पाय गेला होता. लॅट्रिन आणि बाथरूमचं कंट्रोलसुद्धा सुटलं होतं माझं आणि मला खाली बसलो तर असं वाटतं गरम तव्यावर बसलो, एवढा त्रास होता. आणि इथं आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी माझं रिपोर्ट मागचे MRI पाहिले तर त्यांनी म्हटलं की खूपच क्रिटिकल आहे, तू 5-6 वर्ष अगोदर ऑपरेशन केलं असतं बरं झालं असतं, आता कंडिशन खूप हाताबाहेर गेलेली आहे. पण तरी आपण म्हटलं बा तुम्ही बोर्ड लावलेले आहेत की आमच्याकडे 100% ऑपरेशन सक्सेस होते मणक्याचं, म्हणून मी एवढं बोर्ड पण आलो म्हटलं. आणि मग मी ऑपरेशनला तयार झालो. ऑपरेशन माझं जवळपास 18 तास चाललं. सकाळी 6ला सुरू झालं तर रात्री 12लाच माझं ऑपरेशन कंप्लीट झालं. आणि जशी मला जाग आली, आपण बेशुद्ध असतो त्याच्यातून जेव्हा जाग आली 15 ते 20 मिनिटात मला सरांनी म्हणजे जाग आल्यानंतर चालायला लावलं. मी 20-25 फूट चाललो आणि तेव्हाच मला समजलं की आपल्याला पॅरालिसिस पण झाला नाही आणि आपला जीवाला पण धोका नाही झाला. एवढे सरांनी मला मृत्यूच्या दारातून असं वापस आणलेलं आहे. मी सरांचे उपकार कधी विसरणार नाही. मी काही जाहिरात नाही करत, पण ज्याला खरोखर त्रास आहे त्याने ऑपरेशनला घाबरू नका. माझं पूर्ण इथून तर इथपर्यंत ऑपरेशन झालं माझं. दिसतं तुम्हाला माझ्या डोक्यात
दाखवा, इथपासून आहे हा पट्टा आहे,
इथून आहे डोक्यात.
इथून वर करून घेतलं जास्त दिसते.
खालीपर्यंत बारीक पट्टा घातलेला आहे. 400-450 टाके असतील.
ऑपरेशनला बिलकुल घाबरायचं नाही. ते बी सरांच्या हातचं ऑपरेशन 100% सक्सेस होते, हे तर सर्वांना माहीतच आहे. पण तरी मी सुद्धा एक सांगतो की कोणी घाबरू नका.
मला यातून एक सांगायचं आहे, मी आता समक्ष विचारतो चालू व्हिडिओमध्ये. प्रकाश भाऊ, त्यावेळेस खर्च किती आला टोटल साधारण?
जवळपास 6 लाखापर्यंत.
6 लाख. आता सर्वसामान्य माणूस म्हणून खूप पैसे गेले मामा, बरोबर आहे का नाही? 6 लाख सर्वसामान्य माणसाला खूप गेले. किती तास ऑपरेशन चाललं होतं? 18 तास. जर किरकोळ कारकोळ ऑपरेशन असेल ना, सिंगल गादी डबल गादी, 2 तासात 1.5 तासात डॉक्टर बाहेर येतात ऑपरेशन करून, बरोबर आहे? 18 तासात किमान 9 ऑपरेशन तर झाले असतील. 2 लाखांनी हिशोब केला असता तर किती झाले असतील? 18 लाख रुपयाची. बाकीचा खर्च वेगळा. तरी परंतु पैशाचा विचार न करता माझ्यावरती विश्वास ठेवून पेशंट माझ्याकडे आलाय बुलढाण्यावरून एवढ्या लांबून, तर मला त्याला बरं केलं पाहिजे. आम्ही फक्त एक केवळ पेशंट बरा करत नाही, तो कुणाचा तरी भाऊ आहे, कुणाचा तरी पती आहे, कुणाचा तरी मुलगा आहे. एक कुटुंब उभं करायचं काम विनायक हॉस्पिटल करतं. जो माणूस वाकून आला होता, फुटभर समोरच्या माणसाचा चेहरा पाहू शकत नव्हता, तो माणूस आज ताटमानाने उभा आहे आणि सक्सेस झालं ऑपरेशन. स्वतःच्या पायाने स्वतः चालला आणि 18 तास ऑपरेशन करून पण त्यांना आम्ही लगेच चालवलं त्यावेळेस, जे तुम्हाला जगात सुद्धा कुठं बघायला मिळणार नाही. आता तर आपलं रोबोटिक हॉस्पिटल आहे, रोबोटिक स्पाइन सेंटर, इथं अचूक निदान होणार, अचूक उपचार होणार. तर
मणक्याचं हे दुखणं अंगावर काढण्यासारखं नाही आहे. तुम्ही जेवढा त्याला वेळ करसाल तेवढा तुमचा आजार वाढत जाईल. हे माझं स्वतः सांगतो मी.
प्रकाश भाऊ, मणक्याच्या ऑपरेशनच्या आधी तुमची काय काय ऑपरेशन झाले ते सांगा.
माझे दोन्ही बॉलचे ऑपरेशन झाले आणि दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन झाले. आता मी तिथंच फॉलोअपला गेलो होतो आणि मला माहीत पडलं सरांनी मोठं हॉस्पिटल बांधलं आहे, म्हणून भेटीसाठी आलो मी.
आता वय किती?
41.
म्हणजे एखाद्याचं वय नसेल तेवढ्या एक्सपिरियन्सची ऑपरेशन झाले त्या माणसाचे, एवढी मोठी मोठी. गुडघ्याच्या वाट्या बदलाची वेळ आली, खुबा बदलाची वेळ आली. हे कधी येतं? 50, 60, 55, बाबा खूप कष्ट केले, कुठेतरी अपघात झालाय, मग बदलाची वेळ आली. 41 वर्षात कमीत कमी 41 वर्षात त्यांना रिपेअर केला असेल, बरोबर ना? तरी पण ओके, ही सगळी पांडुरंगाची विनायकाची कृपा, बरोबर आहे.
विनायक
डॉक्टर हे फक्त माध्यम. तुम्ही किती नशीब जोरात घेऊन आले तरी तुमच्यावरती देवाची पण श्रद्धा पाहिजे, त्याची पण इच्छा पाहिजे तुम्हाला बरं करायची.
एकच बोलतो, डॉक्टर देव नाही आहेत, डॉक्टर देव नाही आहेत, पण त्यांना देवाचा दर्जा दिलेला आहे.
डॉक्टर
हे गोष्ट खोटी नाही आहे, हे माझ्या बाबतीत तरी खरी ठरते.
कोणाला काय विचारायचं असेल तर प्रकाश भाऊ अजून 1-1.5 तास तरी आपल्या सानिध्यात आहेत, तुम्ही साईडला घेऊन पण विचारू शकता. आम्ही काय त्यांना चहा पाणी दिवाळी नाही भेट दिली की बाबा तुम्ही चांगलं बोला आमच्यासाठी, दोन गोष्टी चांगल्या सांगायच्या आहे ते ओरिजिनल बोलले.
आणि विशेष म्हणजे मी शिक्षक आहे आणि तुम्हाला माहिती आहे शिक्षक कधीच खोटा बोलत नाही. तो बोलीन तो कोणा भल्याचंच बोलीन, तसं बोलतच नाही. आणि मी खोटा बोलायचा काही प्रश्नच नाही.
10 डिसेंबर 2020 म्हणजे डिसेंबरमध्ये 4 वर्ष पूर्ण होतील ऑपरेशनला आणि एकदम 24 कॅरेट ठणठणीत झालेले आहेत. आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे. घरच्यांचा तर भरपूरच झाला असेल. धन्यवाद.